मी संतोष राणे. एक वर्षापूर्वी आता पिकलबॉलच्या संदर्भामध्ये आपलं बऱ्यापैकी चर्चा झाली. ही जी असोसिएशनची स्थापना केली आपण, सिंधुदुर्ग पिकलबॉल असोसिएशन, तर एक वर्षापूर्वी सुमित दत्त यांना जेव्हा माझी भेट झाली त्यावेळी त्यांनी असा विषय मांडला की असं असं आपण पिकलबॉलचं करतोय आणि राष्ट्रीय लेवलला करतोय. आणि त्याची मी धडपड बघत होतो. दुबईला जात होते, बाकी इंटरनॅशनल त्यांचे फिरत होते. आणि ते बघितल्यानंतर मग मी एकदा मुंबईला गेलो आणि मुंबईला दादरला ना ते कोर्ट जिथे प्रभू आणि विलेपार्लेला जे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, तर तिथे तरी पिकलबॉलचे 2-3 कोर्ट केलेले आहेत. आणि मी दिवसभर होतो तिथे आणि त्यातला एकही स्लॉट रिकामी नव्हता. म्हणजे सकाळी 10 वाजल्यापासून मी जेव्हा निघालो संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत कंटिन्यू कोण नाही कोणतरी खेळत होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी पण खेळलो होतो अर्धा एक तास. मला ती बॅट सोडायसारखी वाटत नव्हती. म्हणजे जसं बोललं की एखाद्या गोष्टीचं आपण जसं ऍडिक्ट होतो तसं मी त्या खेळाचा ऍडिक्ट झाल्यासारखं मला वाटलं. त्याच्यानंतर आल्यावरती जर मग मी विचार केला, बाकी पण गोष्टीची चर्चा झाली की आपण जर हा जिल्ह्यामध्ये सुरू केला तर जिल्ह्यातले जे मुलं आहेत ह्यांना त्याचा कसा फायदा होईल आणि ह्याला वरतं कसं जाईल. आणि जसं आता IPL वगैरे जसं चालू आहेत आपल्याकडे, तर भविष्यामध्ये ह्यामध्ये पण अशा प्रकारच्या स्पोर्ट्स चालू होतील आणि ज्यामध्ये जर आता जो अर्ली एंट्री करेल त्याला भविष्यामध्ये खूप मोठा फायदा होईल. आणि मग मी आलो, नंतर मग युवराजांची चर्चा झाली, नकुलजींची चर्चा झाली आणि आम्ही असं ठरवलं की आपण सिंधुदुर्ग पिकलबॉल असोसिएशन अशी एक संस्था स्थापन करूया जी अफिलिएट असेल महाराष्ट्र पिकलबॉल असोसिएशन. आणि ह्या पद्धतीने आपलं 1.5 महिन्यापूर्वीच रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं. आता आम्ही त्याचा विस्तार करण्याच्या दृष्टीने प्लॅन आखलेला आहे. जसं आता युवराज सांगतात तसं एक कोर्ट इथे होईल, दुसरं कोर्ट आम्ही लगेचच जे बॅरिस्टर नाथ पै आहे तिथे चालू करायचं. आम्ही असा विचार करतोय की जी शाळा कॉलेजेस आहेत ह्यांच्या ग्राउंडला जर आम्ही कन्वर्ट करू शकलो, तिथे पिकलबॉल करू शकलो आणि तोपर्यंत खेलो इंडियाने जर याला प्रमोट केलं, खेलो इंडियामधनं आलं तर आपली मुलं जी आहेत ही सिंधुदुर्गातली हे हा खेळ खेळायला लागतील. दुसरा ऍडव्हान्टेज हा आहे की गोवा स्टेट जे पिकलबॉलला खूप अग्रेसिव्हली पुढे घेऊन चाललेलं आहे, गोवा स्टेट लागले बाजूलाच असल्यामुळे जे नॅशनल पिकलबॉलचे जे गेम होतील, लास्ट टाइमला तो गोव्यात झाला, तर त्यामध्ये आपली मुलं लगेचच त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतील. जितके जास्त खेळायला मिळेल तितके जास्त आपली मुलं पुढे जातील आणि तो एक फायदा होईल. अशा पद्धतीने मग आपल्या जिल्ह्यातले जे काही चांगले लोक होतील, जे आपण यामध्ये सर्व पद्धतीने मदत करू शकतील, अशा लोकांना घेऊन आपण पिकलबॉल असोसिएशनची स्थापना केलेली आहे.